लोकसभा प्रचारासाठी भाजपा स्टार प्रचारक आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. सर्वप्रथम दुपारी नाशिक जिल्ह्यातल्या पिंपळगाव बसवंत इथं त्यांची प्रचारसभा होणार आहे. नाशिकच्या दिंडोरी मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार, नाशिक मतदारसंघातील उमेदवार हेमंत गोडसे तसंच धुळे मतदारसंघातले उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान सभा घेतील. या सभेची सर्व तयारी पूर्ण झाली असून सुरक्षा व्यवस्था चोख करण्यात आली आहे. नाशिकचा दौरा आटोपून पंतप्रधान महायुतीचे भिवंडी मतदारसंघाचे उमेदवार कपिल पाटील, कल्याण मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे तर ठाणे मतदारसंघाचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी कल्याण इथं प्रचारसभेला संबोधित करतील. या सभेसाठी पोलीस पथकं, बॉम्ब स्क्वॉड तसंच श्वान पथकासह सर्व सुरक्षा यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. त्यानंतर ते मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघासाठी घाटकोपर इथं एका रोड शोमध्ये सहभागी होणार आहेत. पंतप्रधानांच्या आजच्या रोड शोच्या पार्श्वभूमीवर रस्ते वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. एल बी एस मार्गावरील गांधीनगर जंक्शन ते नौपाडा जंक्शन दरम्यान तसंच माहुल घाटकोपर रस्त्यावरील मेघराज जंक्शन ते आर बी कदम जंक्शनपर्यंत उत्तर आणि दक्षिण वाहिनीवरील वाहतूक सर्व प्रकारच्या वाहनांसाठी दुपारी दोन वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत पूर्णपणे बंद असेल राहील. लोकसभा.